हाय हॅलो, कसे आहात सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचे नाव आहे varsha patil vlogs. खरं तर ब्लॉग म्हणजे मला फर्स्ट ब्लॉग असं म्हणायला हरकत नाही, कारण मध्ये मी खूप असं स्टॉप घेतलेला आहे. म्हणजे एक ते दीड वर्ष झालं असेल मी यूट्यूबला लॉंग ब्लॉग जो आहे तो अपलोड केलाच नाही आहे. शॉर्ट्स ब्लॉग मी अपलोड करायचे, पण लॉंग ब्लॉग जे आहे तर त्याकडे थोडंसं माझं दुर्लक्ष झालं. पण आजपासून आपले लॉंग ब्लॉगसुद्धा येणार आहे. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो अगदी छोटासा होणार आहे, कारण आजचा जो ब्लॉग आहे तो मी तुम्हाला आमच्या गॅलरीपासून सुरुवात करणार आहे. तर गॅलरीमध्ये जे काही झाडं आज मी लावलेले आहे, म्हणजे माझं छोटंसं गार्डन, तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. I hope तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला subscribe करा. आणि मला झाडं लावायची खूप अशी आवड आहे. जे काही झाडं मी लावलेले आहे ते सर्व झाडं आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तर त्यासाठी तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. तर चला आपण स्टार्ट करू. तर इथे बघा, सर्वात आधी आता मी तुम्हाला माझी गॅलरी दाखवते. ही बघा, ही आहे माझी छोटीशी गॅलरी. इकडे बघा, मी झाडं वगैरे लावलेले आहे सर्व. तर या झाडांची सुद्धा एक वेगळी अशी कहाणी आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की तुम्हाला मी माझी गॅलरी दाखवलीच आहे कशी आहे, पण थोडासा बाहेर म्हणजे बिल्डिंगचं काम वगैरे चालू आहे, त्यामुळे आवाज येईल, तर प्लीज थोडासा तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तुम्हाला सगळे झाडंसुद्धा दाखवणार आहे आणि या झाडांना किती वर्ष झालेले आहे आणि हे कसे मी वाढवलेले आहे हे सर्व तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात आधी मी तुम्हाला माझा मनी प्लांट दाखवणार आहे. आणि हा जो मनी प्लांट आहे तर हा बघा, मी अशा पद्धतीने याला वाढवलेला आहे. म्हणजे हा हे बघा, इकडे हा इथं आलेला आहे हा मनी प्लांट. तर या मनी प्लांटची कहाणी अशी आहे की जेव्हा मी हे सर्व झाडं घ्यायला गेले होते तर त्यावेळेस मला एक छोटासा असा मनी प्लांट होता त्यांच्याकडे, तर त्यांनी तो मला फ्रीमध्ये दिलेला होता. आणि तो म्हणजे अगदी ते ब्लॅक कलरची जी बॅग असते त्याच बॅगमध्ये तीन ते चारच पानं त्या मनी प्लांटला असतील इतका छोटा होता आणि तो मला त्यांनी फ्रीमध्ये दिला होता. तर त्यावेळेस मी तो घरी आणून बघा, हे जे तुम्हाला येल्लो कलरची कुंडी दिसते आहे तर यात मी तो ठेवलेला होता. आणि यात बऱ्यापैकी तो म्हणजे खूप छान असा मोठा झालेला. आता त्यात बघा छोटे छोटे त्याला अजून पानं आलेले आहे. पण हा जेव्हा यात मोठा झाला होता तर त्यानंतर मी बघा त्यातले छोटे छोटे म्हणजे हे फांदी तोडून आणि आपण पुन्हा त्याच्यातून रोप तयार करतो, तर तशाच पद्धतीने मी खूप सारे रोप तयार केले. आणि त्यातून बघा आज हा असा हा मनी प्लांट मी घरच्या घरीच याला तयार केलेला आहे.
बघा हे आहे, याला ओव्याचं झाड म्हणतात आणि हे झाड सुद्धा अगदी छोटंसंच होतं, तर त्यावेळेस मी ते आणलेलं होतं. आणि आता मी हे बघा या कुंडीत ते लावलेले आहे. दीड ते दोन वर्ष या झाडाला झाले असेल, पण खूप छान आहे. आणि त्या झाडापासून सुद्धा मी एक दुसरं रोप सुद्धा तयार केलेलं आहे. तर हे छोट्याशा कुंडीमध्ये आहे, त्याच्यामुळे यांची वाढ जी आहे ती पटकन होत नाही, पण दुसरे जे आहे ते थोडं मोठ्या कुंडीत मी लावलेले आहे आणि त्याची वाढ खूप खूप छान झालेली आहे. तर हे बघा हे एक झाड आहे. त्याच्यानंतर हे आहे बघा, याला फक्त पानं पानं असतात. तर हे एक झाड आहे. आणि खरं सांगायचं झालं तर या झाडांना म्हणजे अगदी छोट्या छोट्या कुंडीमध्ये जरी मी त्यांना लावलेले आहे तरी ते दोन वर्ष झाले पण एकही झाड माझं खराब झालेलं नाहीये, जसेच तसेच आहे ते. त्याच्यानंतर बघा आता हा जो एक मनी प्लांट आहे हा सुद्धा मी आत्ताच लावलेला आहे जस्ट, पण खूप छान असं झालेलं आहे बघा, छान झालेला आहे तो सुद्धा. आणि हा पण हा तर तुम्ही बघितलाच, हा खूप छान असा वेल गेलेला आहे. त्याच्यानंतर बघा हे सुद्धा इथे मी लावलेले आहे. तर झाडांची प्रॉब्लेम अशी आहे की ज्या साईडला आम्ही असतो तर त्या साईडला बिलकुलच ऊन येत नाही आणि त्याच्यामुळे मला झाडं जे आहे तर ते इंडोरचे आणावे लागतात, म्हणजे ज्या झाडांना अजिबात ऊन लागत नाही असे झाडं मला आणावे लागतात. कारण आम्हाला या साईडने फक्त दोन दोन ते अडीचच महिने ऊन असते, त्याच्यानंतर आम्हाला बिलकुलच ऊन नसते. म्हणून ज्या झाडांना ऊन लागते जसं की गुलाब, मोगरा हे झाडं, तर हे झाडं मी आणून आणलेले होते पण ते आणून सुद्धा जगत नाही, कारण त्यांना ऊनच मिळत नाही. त्याच्यामुळे मग मी असे झाडं आणलेले आहे की ज्यांना ऊन असेल किंवा नसेल काही फरक पडत नाही, तरी ते छान होतात. आणि हे बघा अशा पद्धतीने मी झाडं लावलेले आहेत आणि खूप छान माझे हे झाडं झालेले आहे. याच्यामध्ये छोटंसं गार्डन आहे माझं हे. खरं तर मला खूप जास्त आवड आहे झाडं लावायची, पण ऊन नाही त्याच्यापुढे मग जे लिमिटेड लिमिटेड झाडं असतात म्हणजे ज्यांना बाबा ऊनच लागत नाही तेच झाडं फक्त मी इथं लावलेले आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. तर आता इथं खाली कोणते झाडं ठेवलेले आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर बघा हे एक झाड आहे. तर हे झाड ज्या वेळेस मी आणलेलं होतं त्यावेळेस हे सुद्धा खूप छोटं होतं, म्हणजे अगदी छोटंसं हे झाड होतं आणि ते बघा आता इतकं मोठं असं झालेलं आहे. तर या झाडाला सुद्धा फक्त पानं पानच असतात, फुलांवाले असे एकही झाड माझ्याकडे आता नाहीये. फक्त बघा हे एक झाड आहे ज्याला फुलं येतात, व्हाईट कलरचे फुलं येतात बघा याला, आता नाहीये बघा. ही याची कडी होती, तर याचा याचं जे फुल होतं ते मी काढलेलं आहे. याला पण खूप छान पानं आहे आणि खूप छान वाटते बघा हे झाड. आणि त्याच्यामध्येच बघा आता एक गुलाब आलेला आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की दोन ते अडीच महिने ऊन असते, त्याच्यामुळे बघा थोडंसं ऊन सकाळचं आता येते आणि म्हणून ते बघा छोटे छोटे अशा दोन कड्या आलेल्या आहे हे बघा इथं. पण ते ऊन असेल तरच त्या कड्या फुलतील, नाही तर मग नाही. आणि अगदी छोटे छोटे त्या कड्यांना जे आहे ते फुलं सुद्धा अगदी छोटे छोटे येतात. तर हे बघा. आणि हे बघा आता हे सुद्धा एक रोप मी घरीच तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर हे इकडे बघा हे सुद्धा मी घरीच तयार केलेलं आहे.
आणि इथं बघा आता हा गणेश वेल होता पण हा पूर्ण वाढलेला आहे. तर आता याला नवीन बघा इथं नवीन पानं पुन्हा इथं आलेले आहे. तर ॲलोवेरा सुद्धा मी इथं लावलेला आहे आणि किती छान झालेला आहे बघा.
आता तुम्हाला माझ्या गॅलरीमध्ये बऱ्यापैकी झाडं दिसले, पण माझ्या गॅलरीमध्ये तुळसच नाही आहे. तर तुळस मी कुठं ठेवलेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तुळस इथं ठेवण्याचं कारण म्हणजे सकाळचं जे ऊन आहे ते या खिडकीमध्ये व्यवस्थित येतं आणि त्यामुळे मग मी तुळस इथंच ठेवलेली आहे. पण सध्या आता पाऊस असल्यामुळे ऊनही पडत नाही आणि त्याच्यामुळे तुळशीची वाढ जी आहे ती व्यवस्थित होतही नाही आहे. कारण तुळशीच्या पानांवरती थोडे थोडे व्हाईट असे बघा इथं थोडासा रोग पण पडलेला आहे.
कारण तुळस जी आहे ती जास्त माझ्याकडे राहतच नाही, म्हणजे खूप वेळ अशी ती टिकतच नाही, त्या तिला व्यवस्थित ऊनच मिळत नाही त्यामुळे मग आता हे छोटे छोटे बघा इथं रोप तयार मी केले होते, पण त्याच्यावर पण थोडासा रोग पडलेला आहे. बघा इथं व्हाईट व्हाईट झालेले आहे पानं. ते ही ही तुळस पण काढून मी आता दुसऱ्या कुंडीमध्ये लावेल, म्हणजे ती व्यवस्थित होऊन जाईल. तर अशा पद्धतीने बघा असं छोटंसं गार्डन मी इथं तयार केलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तरी व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.